वैकुंठ. करीतो आम्ही साजरे सोहळे, करीतो आम्ही साजरे सोहळे, जन्माचे ते सुख, मरणाचे मात्र का दुःख ते वेगळे. गर्भाचे ते शेवटी वैकुंठात जाणे, गर्भाचे ते शेवटी वैकुंठात जाणे, आयुष्य नावाचे हे कसे खेळणे. देवदेव म्हणून आम्ही त्यास आयुष्यभर पूजणे, देवदेव म्हणून आम्ही त्यास आयुष्यभर पूजणे, त्याचे मात्र क्षणात कसे हे विपरीत वागणे. काय कमावले काय हरवले, काय कमावले काय हरवले, शेवटी राख होऊन माणसाचे हे जाणे, शेवटी राख होऊन माणसाचे हे जाणे. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.